आपल्या मुळाचे मैदान या खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभारलं गेलेलं आहे. काय निर्णय हाती येतोय पाहायचा आहे. पुन्हा एकदा दीपक सगरेनं कब्जा घेतलेला आहे प्रदीप काळेचा. काय होतंय पाहूया. पुन्हा एकदा आक्रमक होतोय, धुरळा उडायला लागलेला आहे. मोळी बांधण्याचा प्रयत्न, एक चाकचा पोझिशन, दीपक सगरे एक चाक डाव. काय होत, एक चाकची पकड दीपक सगरे कडून. सिकंदर शेखचा आवडीचा डाव, एक चाक डाव. हो बच गयो, काही झालेलं नाही. आम्हाला वाटलं आता निर्णय हाती लागणार आहे. कार्तिक अंकारल इकडे या, दोनशे रुपये घेऊन जायचं आहे शिरसाटे गुरुजी यांच्या वतीनं. कुस्ती करा. आणि पुन्हा एकदा शेवटच्या कुस्तीवरती शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी लाभलेलं आहे. निलेजी कांबळे, निलेजी कांबळे यांच्या वतीनं जो जिंकल त्याच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. निलेश कांबळे बोरीकर, म्हणजे एकूण रक्कम आता आठशे रुपये आलेली आहे. शेवटचे कुस्तीचे पैलवान नोंद घ्या, जो विजय होईल त्याच्यासाठी हे बक्षीस असणार आहे.
तू मान चोळालायस का?
निलेश कांबळे पुणेकर, शेवटच्या कुस्तीवरती शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी लावलेलं आहे. आणि कुस्ती मैदान पुण्याहून लाईव्ह पाहू लागलेले आहे. गावचं मैदान आहे, मानाचं मैदान आहे. यात्रा आणि यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं संपन्न होत असलेलं कुस्ती मैदान आहे. या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसापासून मेहनत घेतलेली आहे, प्रयत्नाची पराकाष्ठा चालवलेली आहे, मैदान यशस्वी होण्यासाठी रात्राचा दिवस एकत्र केलेला आहे, असे सन्माननीय गणेशजी बोंबडे, सन्माननीय उमाकांतजी मलवाडे, सन्माननीय विलासजी भालके, त्याचबरोबर यादवरावजी बोंबडे, विजयजी मलवाडे, अंकुशजी माळी, वामनजी सोमवंशी, अमोलजी सूर्यवंशी, बालाजी सोमवंशी, नारायण बोबडे, उत्तमराव पडिले अशी सर्व मंडळी खऱ्या अर्थानं झटलेली आहे, झोंबले. आपण उभा कराल या अपेक्षा आम्ही ठेवतोय. ऋषीनाथ महाराजाची यात्रा आणि त्यांच्या कृपा आशीर्वादांना मच्छिंद्रजी कदम यांच्या वतीनं माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. उत्कृष्ट कॉमेंटेटर, चांगल्या पद्धतीचं धावतं संचालन करत असल्यामुळे कुस्ती मैदानाचं मी त्यांचे मनापासून आभार मानतोय, धन्यवाद देतोय. चरणजीत ढोबळे बोरीकर, चरणजीत ढोबळे बोरीकर. कुस्तीवरती शंभर रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. चरणजीत ढोबळे बोरीकर. हिरवागार शिवार या भागातला सुजलाम सुफलाम दिसू लागलेला प्रगतशील शेतकऱ्यांची नगरी म्हणजे बोरी नगरी आहे. ऋषीनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादानं हे सगळं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी झालेलं आहे. महाराजांची संजीवन समाधी त्यांच्याच पायथ्याला, त्यांच्याच यात्रेच्या निमित्तानं हे मैदान पार पडत आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ज्या पद्धतीनं ज्ञानेश्वर माऊलीने समाधी घेतली त्याच पद्धतीनं
थोडं साईडला हो, पलीकडून जाऊ थोडं.
श्री क्षेत्र ऋषीनाथ महाराजांनी सुद्धा संजीवन समाधी घेतलेली आहे. पुन्हा गर्दनखेच चालू आहे दीपक सगरेकडून. ज्याच्या अंगामध्ये करंट आहे, पारा आहे, धाडस आहे त्याचीच कुस्ती होणार आहे. ज्याच्या खात्यावरती बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वटला जाणार आहे. ज्याच्या अंगामध्ये दम आहे त्याचीच कुस्ती निश्चितपणाने या ठिकाणी होणार आहे. काय होतंय पाहूया. आतली टांग लावण्याचा प्रयत्न प्रदीपचा, शबाश आहे. बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न दीपकचा. टोला मोलाची प्रेक्षणीय अशी कुस्ती तेरा हजार तीनशे तेहतीस रुपयाची जोड तर काढले जाणार नाहीये, कारण पैसा विभागून द्यायचा कसा? सगळा पैसा माझ्याकडे तो का काय मला वाटायला लागलं. हो, दोन्ही पैलवानाला सूचना आहेत बर का, कुस्ती करा. तेरा हजार तीनशे तेहतीस आहे, पुढच्या वर्षी पंधरा हजार पाचशे पंचावन्न आहे.
विद्यमान विधिज्ञ सन्माननीय बालाजीराव कुटवाडे साहेब जाहीर करू लागलेले आहे. पुढच्या वर्षीचं मैदान पंधरा हजार पाचशे पंचावन्नची फायनल कुस्ती. काय आहे? काही झालेलं नाही.
कोण आहे रे? का चालू गावातलं सगळं बाहेरले ते लास्ट मोमेंटला.
कुस्ती महत्वपूर्ण कुस्ती आहे, तोला मोलाची कुस्ती आहे, इकडे लक्ष द्या. कुस्ती करा. दीपक सगरे आणि प्रदीप काळे पैलवान. आणि पुन्हा एकदा आतली टांग लावण्याचा प्रयत्न. हो, बापरे, जे पाहिले ते भाग्यवान बर का. म्हणून म्हणतोय क्षण ना क्षण महत्वाचा, इकडं लक्ष देत चला. हो, आणि शिवरुद्र पाटील यांचा पठ्ठा विजय झालेला. दीपक सगरे, जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. पंडित केंद्रे वस्ताद यांच्याकडून दीपकला शंभर रुपयाचं बक्षीस आहे.